नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे 21 ऑक्टोबर 2025 रोजचे आजचे आपण हरभरा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये जरूर शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे मोर्शी येथे अवकाळलेले 98 क्विंटल जास्तीत दर 5080 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4790 रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे नागपूर येथे अवकाळलेले 78 क्विंटल जास्तीत जास्त दर आहे 5440 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर 5380 रुपये क्विंटल जाते लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती कारंजा येथे जास्तीत जास्त दर आहे 5305 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर 5000 रुपये क्विंटल जाते लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती करमाळा येथे अवकाळलेले 3 क्विंटल जास्तीत जास्त दर 4900 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर 3800 रुपये क्विंटल जाते लोकल हरभरा.